ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मेकर इंडियाच्या तीन फरारी संचालकांना अटक, संशयितांना 3 दिवसांची पोलीस कोठडी. गुंतवणूकदारांना सुमारे 56 कोटी 44 लाखांना गंडा घालून 6 वर्षापासून फरार असलेल्या मेकर ग्रुप इंडियाच्या तीन संचालकांना आर्थिक गुन्हे शाखेने रविवारी अटक केली. नारायण पांडुरंग खर्जे, राहणार कळंबोली, नवी मुंबई, गौतम हरिदास माने, हरेगाव, तालुका औसा, जिल्हा लातूर व माधव निवृत्ती गायकवाड, वय वर्ष 49, सासनेनगर, हडपसर, पुणे अशी त्यांची नावे आहेत. न्यायालयाने संशयितांना 3 दिवसांची पोलीस कोठडी बजावली आहे.
कोल्हापूर, सांगलीसह पश्चिम महाराष्ट्र व मुंबई, पुण्यात कोट्यवधीच्या फसवणुकीची व्याप्ती असलेल्या मेकर ग्रुप इंडियाचा प्रमुख संचालक व अन्य अशा 23 जणांच्या विरुद्ध 56 कोटी 44 लाख 831 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी 8 डिसेंबर 2018 रोजी शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणी तीन संचालकांना यावर्षी अटक करण्यात आली होती. उर्वरित संशयित 6 वर्षापासून फरार होते. त्यापैकी तिघांना अटक करण्यात आली आहे, असे आर्थिक गुन्हे शाखेचे निरीक्षक रवींद्र करमळकर यांनी सांगितले.